नमस्कार, माइंड टॉकच्या नवीन भागामध्ये मी तुमचं स्वागत करतो. आजचा विषय जो आहे तो आत्ता गेल्या आठवड्यातच माझ्या बाबतीमध्ये घडलेला होता आणि हा विषय मला तुम्हाला आवर्जून सांगायचा आहे. कारण की झालं असं की एक स्पिरिच्युअल म्हणजे याला आध्यात्मिक असा एक कार्यक्रम होता सकाळी 6:30 वाजता एका थिएटरमध्ये. ते जे होते वक्ते त्यांचे खूप फॉलोवर आहेत आणि त्यांनी तो कार्यक्रम ठेवलेला होता. 4 दिवसाचा कार्यक्रम होता आणि मला त्याचं इन्व्हिटेशन आलेलं होतं. मी कार्यक्रमाला गेलो. सकाळी थोडी तब्येत माझी बरी नव्हती, डोकं दुखत होतं, तरी कार्यक्रमाला मी त्या ठिकाणी गेलो. तिथे गेल्यानंतर असं घडलं की हॉल जवळपास 70% भरलेला होता. थिएटर होतं ते नाटकाचं आणि त्यानंतर त्या ठिकाणी स्क्रीन लागल्या होत्या आणि त्या स्क्रीनवरती थोड्या वेळाने असं लिहिलं की स्टँडअप, तर सगळेजण उठून उभे राहिले. तर अनेकांना वाटलं की राष्ट्रगीत असेल असं वाटलं, पण तसं काहीच नव्हतं. तर ते जे वक्ते होते, म्हणजे त्याचं वय जास्त नाही आहे, 38, 39, 40 वर्ष वय असेल, तो जो वक्ता आहे तो वक्ता स्टेजवर आला आणि सगळ्यांचा जवळपास हिरमोड झाला. आणि ती गोष्ट काही जणांना माझ्यासहित प्रकर्षाने खटकली. कारण की होतं असं की कोणी स्टेजवर आल्यानंतर तुमचा ऑरा, तुमचं व्यक्तिमत्व इतकं छान असलं पाहिजे का लोकं स्वतः उठून उभं राहिले पाहिजे त्यावेळेला, तर समजायचं की आपण काहीतरी जीवनामध्ये अचीव केलेलं आहे म्हणून. हे साधारण एक प्रोटोकॉल असतो. पण तुम्ही उभे राहा, आमचे वक्ते येत आहेत असं वगैरे बोलणं हे थोडंसं चुकीचं असतं. किंवा जर खरंच खूप सिनियर माणूस असेल, त्यांनी भरपूर काम केलेलं आहे देशासाठी, राष्ट्रासाठी, धर्मासाठी, इतरांसाठी, समाजासाठी, तर ते जेव्हा येतात तेव्हा जर विनंती केली कोणत्या अँकरने का उठून उभे राहा, आपण त्यांना मानवंदना देऊया, तरी त्यावेळेला आपण समजू शकतो. पण असे वक्ते जे असतात, जे स्वयंघोषित वक्ते असतात, स्वयंघोषित श्रीमंत असतात, जे लोकांना ज्ञान शिकवतात, मॅनर्स शिकवतात, मोटिवेशन शिकवतात, त्यानंतर अध्यात्म शिकवतात, तर त्यांच्यासाठी असं वागणं हे थोडंसं खटकणारं असतं. मला याच्यातून एक सांगायचं आहे की महाभारतामध्ये पुढचा एक प्रसंग सांगायचा राहिला की त्यांनी जेव्हा कार्यक्रमाला सुरुवात केली आणि कार्यक्रमाचा मूळ विषय हा बाजूलाच राहिला आणि सुरुवातीचे 20 ते 25 मिनटं त्यांनी स्वतःबद्दलच सांगायला सुरुवात केली की मी कसा गरीब होतो, मी कसा श्रीमंत झालो, मी काय काय कामं केली, मग आज माझ्याकडे कशा प्रकारे गाड्या आहेत, किती माझ्याकडे 100 लोकांचा स्टाफ कामाला आहे, आणि जवळपास 20-25 मिनटं त्यामध्ये गेली आणि मुख्य विषय सुरू झालाच नाही. आणि त्यामुळे मला असं वाटतं की माणसाने अति आत्मस्तुती ही करू नये. महाभारतामधली एक कथा आहे की आणि वाक्य आहे की अति आत्मस्तुती ही आत्महत्येसारखी असते. खूप वेगळा प्रसंग आहे. तो प्रसंग तुम्हाला ऐकायचा असेल तर आत्ताच कमेंट करा की तो प्रसंग ऐकायचा आहे महाभारतामधला. आपण नक्की येणाऱ्या काही व्हिडिओमध्ये किंवा आपल्या माइंड टॉकमध्ये आपण तो प्रसंग नक्की पाहूया. तर ती गोष्ट अनेकांना जाणवली आहे, म्हणजे अनेकांचे चेहरे जे आहेत ते थोडेसे उतरलेले होते. आणि मी खरं सांगतो की मी फार फार त्या ठिकाणी अर्धा तास बसलो असेल आणि मी उठून मी घरी आलो आणि माझं जे डोकं दुखत होतं ते जास्त दुखायला लागलेलं होतं. मला असं वाटतं की मॅनर्स नावाचा प्रकार असतो. मला असं वाटतं की आपण स्वतः किती ग्रेट आहोत हे स्वतः सांगण्यापेक्षा आपलं व्यक्तिमत्वाने, आपल्या ऑराने ते सांगितलं पाहिजे, आपल्या कामाने ते सांगितलं पाहिजे. तुम्हाला काय वाटतंय नक्की सांगा. आपण हा विषय जो माइंड टॉकचा आहे त्यामुळे मी जसं व्यक्त होतो आहे तसं तुम्ही देखील व्यक्त व्हा, कारण की आपल्याला फार कमी प्लॅटफॉर्म आहेत व्यक्त होण्यासाठी, त्यापैकी हा एक प्लॅटफॉर्म आहे असं मला वाटतं. कारण की इतर विषयांवर किंवा आपण जे व्हिडिओ बनवतो त्याच्यावर आपण एवढे फारसा कमेंट्स करत नाही, पण याच्यावर आपल्याला भरपूर कमेंट्स येतात माइंड टॉकवरती. तर असे प्रसंग तुमच्या बाबतीत देखील घडलेले आहेत का? आणि तुमच्या आजूबाजूला देखील अशी अति आत्मस्तुती, आत्मस्तुती वाईट नाही आहे. आत्मस्तुती म्हणण्यापेक्षा की मी कोण आहे, माझी ओळख करून देणं किंवा माझं समाजामध्ये काय काम आहे सांगणं हे वाईट नाही आहे. पण आपण अति आत्मस्तुती स्वतःबद्दलच सांगतोय, स्वतःबद्दल सांगतोय, मी माझ्या बायकोबद्दल सांगतोय, माझ्या मुलांबद्दल सांगतोय, माझ्या कामाबद्दल सांगतोय, मी पहिले कसा गरीब होतो आता कसा श्रीमंत झालो याबद्दल सांगतो आहे, तर ती गोष्ट खरंच घातक असते. खरं तर माइंड टॉकसाठी मी असं कोणता विषय निवडत नाही किंवा मी असं विचारही करत नाही की मला हे बोलायचं आहे, पण जे काही घडतं किंवा घडलेलं आहे आपल्यासमोर त्याच गोष्टी फक्त सांगण्याचा प्रयत्न या माध्यमातून करत असतो. तर ह्या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतंय नक्की सांगा. आपण सप्तचक्राच्या माध्यमातून हिलर कसं बनायचं याविषयीचा आपला एक लाईव्ह ऑनलाईन कोर्स आहे. दिनांक 24 ते 28 नोव्हेंबर 2024ला रात्री 8 वाजता असणाऱ्या झूमवरती हा कोर्स जर तुम्हाला अटेंड करायचा असेल तर ह्या नंबरवर तुम्ही संपर्क करा. आणि त्याचबरोबर तुम्ही जे आपलं पॉडकास्ट आहे त्या पॉडकास्टला जो काही प्रतिसाद दिला तो खरंच खूप छान आहे आणि त्याची लिंक पण मी तुम्हाला देईल, तर तुम्ही नक्की तो पॉडकास्ट पहा जर पाहिला नसेल तर, आणि कमेंट नक्की करा.
ओके, नक्की. आता आपलं शरीर देखील पंचतत्वांनी बनलेलं आहे, पृथ्वी, वायू, आकाश, बरोबर.
चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आपला प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सगळ्यात अगोदर पाहता येईल. आणि त्याचबरोबर तुम्ही माइंड टॉक आपल्या सिरीजला जी काही पसंती देत आहात त्याबद्दल खरंच सर्वांना शुभेच्छा, सर्वांचे आभार. आणि असंच आपलं जे काही व्हिडिओज आहेत ते आपण आणण्याचा प्रयत्न करूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, बिनधास्त राहा, आनंदी राहा, आपले व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.